देवेंद्र फडणवीस यांच्या देवाभाऊ या कॅम्पेनवरून आता पुन्हा एकदा वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कळवा परिसरामध्ये काही जणांनी छत्रपती शिवाजी महाराज त्याचप्रमाणे शिवमुद्रा ही झाकून टाकली, मात्र देवाभाऊ हा उल्लेख तसाच शिल्लक ठेवला. यामुळे धार्मिक भावना दुखावणे, समाजात वैमनस्य पसरवणं, कटकारस्थान, बदनामी अशा प्रकारे गुन्ह्यांची मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नुकतीच कळवा पोलीस ठाण्यामध्ये धडक दिली होती. या संदर्भात काँग्रेसने काही प्रश्न देखील उपस्थित केले आहेत. महापालिकेच्या माध्यमातून शहर सुशोभीकरण केलेल्या भिंतींवर स्वप्रसिद्धीसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च करून भित्तिचित्रांवर नेमकं कोणी रंगकाम केलं होतं, या रंगकामासाठी महापालिकेने परवानगी दिली होती का, अशा प्रकारचे सवाल काँग्रेसच्या वतीने करण्यात आले आहेत. ब्लॉक अध्यक्ष राजू शेट्टी, निलेश पाटील, ॲडव्होकेट जावेद शेख, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी आणि काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी या संदर्भात सवाल उपस्थित केले आहेत. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.